जाहिरात करताना जबाबदारीचे भान ठेवा. कुठल्याही उत्पादनाच्या जाहिराती या खोट्या व भ्रामक आढळल्यास त्यात मॉडेल म्हणून मिरवणारे सेलिब्रिटीही जबाबदार ठरणार असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला. योग गुरु बाबा रामदेव यांच्या पतंजली आयुर्वेद संस्थेने खोट्या व भ्रामक जाहिराती प्रसिद्ध केल्याच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती अहसानुद्दीन अमानुल्ला यांच्या खंडपीठापुढे सुनावणी सुरू आहे. कुठल्याही जाहिराती प्रसिद्ध करण्यापूर्वी ब्रॉडकास्टर्स कंपनीने स्वतः प्रमाणित केलेला अर्ज सादर करावा. आम्ही जाहिरातींच्या अटी व नियमांचे पालन करतो असे त्यात नमूद करावे. TV ब्रॉडकास्टर्सला त्यांच्या ब्रॉडकास्ट सर्व्हिस पोर्टलवर तशी घोषणा अपलोड करावी लागेल. प्रिंट मीडियासाठी 4 आठवड्यात एक पोर्टल स्थापन करा असे निर्देशही न्यायालयाने दिले. भ्रामक जाहिरातीसंदर्भात असलेल्या 2022च्या दिशानिर्देशांचा उल्लेखही न्यायालयाने यावेळी केला. कुठल्याही व्यक्तीने जाहिरात प्रसिद्ध केल्यास त्याच्या उत्पन्नाच्या सेवेची संपूर्ण माहिती त्याला असणे गरजेचे असते असे न्यायालयाने स्पष्ट केले. जाहिरातीविषयी ग्राहकांना तक्रार दाखल करता यावी म्हणून प्रक्रिया तयार करण्यात यावी असे निर्देशही न्यायालयाने दिले. खोट्या व भ्रामक जाहिराती प्रसिद्ध करणाऱ्या कंपन्यांविरुद्ध औषधी व सौंदर्य प्रसाधन कायदा 1945च्या कलम 170 अंतर्गत कारवाई करण्यापासून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील आयुष अधिकाऱ्यांना का रोखण्यात आले असा सवालही सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला विचारला. न्यायालयाने इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर RV Ashokan यांच्या टिप्पणीवर तीव्र आक्षेप घेतला आणि त्यांना नोटीसही बजावली. मित्रांनो, या जाहिरातींबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट करून नक्की कळवा. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.